नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिरव्या मुगाचे पराठे. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत, गव्हाचं पीठ, मैदा, थोडंसं तूप, ओवा, कोथिंबीर, जिरं, अद्रक, लसूण, मिरची, हळद, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आहे ना, पराठ्यामधलं आपण सारण तयार करून घेऊया. पॅन गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे. तर इथे मी आपले मोड आलेले मूग टाकणार आहे. चांगले परतून घ्यायचे आहे. यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं मीठ. तर ह्यामध्ये टाकणार आहे मी मिरची, अद्रक, लसूण आणि जिरं. हे मिश्रण चांगलं 7 ते 8 मिनिटं असं परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये टाकणार आहे मी आपली हळद, मिश्रण चांगलं एकजीव करून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे चांगलं मिश्रण मी परतून घेतलेलं आहे. एक 5-10 मिनिटं. आता हे थंड करून बारीक वाटून घ्यायचं आहे. आता इथे मी एकीकडे पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी घेणार आहे आपलं गव्हाचं पीठ, थोडासा मैदा, ओवा टाकणार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ. ऑलरेडी आपण सारणामध्ये मीठ टाकलेलं आहे. आता हे मिश्रण मी मळून घेणार आहे. ह्यामध्ये हळूहळू पाणी टाकायचं आहे. आणि मिश्रण चपातीपेक्षा थोडंसं सैल मळून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. आणि हे पीठ एक 20 मिनटं चांगलं मुरत ठेवणार आहे. इथे मी आपले मूग घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर आणि हे वाटते आता. अशा प्रकारे थोडंसं भरड मी वाटून घेतलेलं आहे सारण. आता एक 20 मिनटं आपलं पीठ पण मुरून झालेलं आहे. आता मी गोळे करून त्याच्यामध्ये ते सारण भरणार आहे आणि पराठा लाटून घेणार आहे. आता मी ह्याचे गोळे करून घेते. आणि थोडंसं सारण भरून घेते. पूर्ण पॅक करून घ्यायचं. अशा प्रकारे संपूर्ण गोळे मी भरून घेणार आहे. आता इथे मी सारणाचे आहेत ना गोळे करून घेतलेले आहेत आणि आता हे पिठाचे गोळे करते. थोडंसं पीठ घेतलं तरी चालेल. त्यामध्ये सारणाचा गोळा टाकून पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. आणि आता हा आपण पराठा लाटून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व गोळे मी करून घेणार आहे. आता इथे मी पराठा लाटून घेणार आहे, थोडंसं पीठ लावून.
हलक्या हाताने लाटायचं आहे. हे पहा, असं लाटून घेतलेलं आहे. आता पॅन गरम झाला की त्यामध्ये शेकून घेते. पॅन गरम झालेला आहे. आता मी टाकणार आहे आपला पराठा. पराठा चांगला दोन्ही बाजूनी शेकून घ्यायचा आहे आणि वरून थोडंसं तूप लावायचं आहे. हे पहा, मी वरून थोडंसं तूप लावते. हे पहा, आता दुसऱ्या साईडने पलटून घ्यायचं आहे. थोडंसं तूप लावायचं आहे. अशा प्रकारे तयार आहेत आपले हिरव्या मुगाचे पराठे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.